इथे एवढा भला मोठा दगड टाकला, हे फक्त ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांनाच माहिती असेल. आणि आकूर आणि कोलिम जो आपण मगाशी मिक्स करून धुवून वगैरे घेतले ते पण मिक्स करायचे. आई मस्त मस्त गरमा गरम भाकरी वाजते आणि मी इकडे खातोय. आईच्या गरमागरम भाकरीची चव भारी.
अगदी सुंदर काम चालू आहे, छान होईल.
अच्छा,
तुझी धडपड सगळी बघितल्यानंतर आम्हाला आनंद वाटला आणि म्हणूनच इथपर्यंत एवढ्या लांब आम्ही आलो भेटायला.
राईट,
बरं वाटलं भेटून, आई पण भेटली.
होय होय होय,
आणि तुला शुभेच्छा तुझ्या सगळ्या घरासाठी, तुझ्या व्यवसायासाठी, सगळ्यासाठी.
चालेल, thank you. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेसात वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर काही व्हिडिओज तुम्ही आता बघितले असतील, मोबाईलवर शूट केल्या होत्या. कारण झालं असं की गोप्रो माझा बंद पडला होता, बहुतेक पाणी गेलेलं, काय झालेलं I don't know. ते गेले तीन चार दिवस गोप्रो बंद होता आणि सडनली काल <laughs> ॲक्च्युली मी ठेवत होतो, चुलीजवळ ठेवला, चार्जिंगला लावलेला, बरंच काय काय केलं, पण ते मला वाटलं पाणी होतं असेल तर काही जात नव्हतं का काय माहीत नाही. तर काल जस्ट असंच चार्जिंगला लावला तर तो चालू झाला. तर बोलतात ना, देवाची कृपा, <laughs> देवाची करण्याने नारळात पाणी, असं काय बोलतात ना, तसा प्रकार झाला. तर गोप्रो आपला चालायला लागला, टेस्टिंग वगैरे केले, आवाज वगैरे व्यवस्थित येतो आहे, म्हणजे गोप्रो चालू आहे. फक्त बहुतेक त्याला पावसापासून फक्त वाचवावं लागणार आहे. गोप्रो घेण्याचं कारणच आहे की तो वॉटरप्रूफ असतो, पाण्यात टाकू शकतो, पाण्यात वापरू शकतो. पण काहीतरी कुठेतरी लिकेज झालं असेल, कारण गेल्या वर्षीचा आहे तो. तर मला वाटलेलं आता चाळीस पन्नास हजाराचा फटका आहे, पण लकीली देवाने वाचवलं आणि थोडंफार का होईना, म्हणजे काहीतरी जुगाड करू आपण त्याला. आणि हा पावसाळा जरी काढला ना तरी बरं आहे, कारण आता घराच्या बांधकाममध्ये चाळीस पन्नास हजाराचा फटका लागणं म्हणजे मग मोठंच काम आहे. असो, तर सध्या तरी सगळं व्यवस्थित आहे. सकाळची वेळ आहे मंडळी, सकाळचं मस्त सुंदर वातावरण. पावसाने आता म्हणजे आराम घेतला आहे असं म्हणायला हरकत नाही. गेले तीन दिवस झालेत पावसाचा एक थेंब नाही आहे. बघू शकता तुम्ही इकडे सगळं मोकळं मोकळं झालं आहे. जमीन ओली आहे अजून, कारण वातावरण ढगाळ असतं, ऊन एकदम काय असं कडकडीत पडत नाही, त्यामुळे वातावरण नॉर्मल आहे. पण प्रॉब्लेम असा आहे आता या दोन तीन दिवसात पाऊस नव्हता तर शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. तर पेरणीला असा प्रॉब्लेम असतो की पाऊस पडायला हवा आहे, नाहीतर प्रॉब्लेम आहे. पाऊस थोडा तरी पडला पाहिजे, प दिवसातून एकदा तरी, नाहीतर मग पेरणी केलेले जे भात आहे ते उगवणारच नाही. आता कसं आहे, ह्या अजून एक दोन दिवस नाही पडला तरी चालून जाईल, कारण जमीन ओली आहे. पण एकदा जमीन सुकली की ती भात वर येणारं भात आहे ना, ते वर येणार नाही आणि मग प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होण्याची शक्यता दिसते. पण असं पाऊस करणार नाही बहुतेक, पण काय माहिती आहे का, अवकाळी पाऊस पडून गेला आहे, ह्या पावसावर भरोसा पण नाही आहे. आपण हे जे बांध घातलेले दिसतात का तुम्हाला, तर बांध घातले तो पाऊस न येण्याचा पहिला दिवस होता. ती माती बघा तशीच्या तशी आहे, दिसते का? साधारण चार दिवस झाले तरी पण ही माती म्हणजे त्याच्यावर पाणीच पडलं नाही आहे. त्यामुळे अंदाज येईल तुम्हाला की नेमकं काय बोलतोय मी. हे बघा, ते बांध वगैरे सगळं घालून तर झालं आहे. शेतकरी राजाने सगळ्यांनी आता पेरणी पण उरकले, फोडला चालू करते. आता प्रॉब्लेम असा आहे की फोड पण होणार नाही, कारण जमीन परत कठीण झाली असेल. असं सगळं आहे. ही बघा, ही पेरणी झाली, पेरणी झालेली ही आहे जमीन आहे ना, कसं एक दोन दिवस ओली राहणार. ओली जमिनीमध्ये भाताची रोपं तर हळूहळू येऊ शकतात, पण पुढचं काय, पुढे प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मग पाऊस तर पडलाच पाहिजे. हे बघा, ढग तर आहेत, नाही असं नाही आहे, तरी पण तीन दिवस कुठेतरी पाऊस गेला आहे. त्यामुळे मग जरा शेतकरी राजा चिंतेत आला आहे. असो, येईल पाऊस अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया. आणि आज म्हणजे सकाळची वेळ आहे, जरा घराकडे फ्रेश वगैरे होण्यासाठी आलेलो. आता जाऊया परत मामाच्या घरी. आणि काल ॲक्च्युली आकूर घेऊन आलो होतो, तर आकूरची भाजी काकीच्या हातची तर तुम्ही बघितलीत, बटाटा टाकून मस्त बनवली होती. ही आकूरची भाजी अजून वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, नॉर्मल बनवली जाते किंवा कोलिम टाकून बनवली जाते. तर आता घरात पण आकूर घेऊन आलो आहे, तर काहीतरी आज खास अशी रेसिपी करूया, जरा जवळा वगैरे टाकून मस्त अशी. सकाळच्या न्याहारीमध्ये आकूर आणि तांदळाची भाकरी असं मस्त जेवण करूया. घराचं काम पण आता एक होईल चालू थोड्याच दिवसात. तिकडचं काम त्याने आवरलं, त्यांच्याकडे अजून दोन कामं आहेत, ते आवरली की त्याच्यानंतर ते आपल्याकडे येणार आहेत, मग कंटिन्युअसली सगळी कामं होतील. जसं की प्लास्टर झालं, प्लास्टर आणि जिन्याचं सगळं प्लास्टर, आतलं बाहेरचं सगळं प्लास्टर, लादी विंडोचं काम, हे सगळं कामं एकाच कॉन्ट्रॅक्टरकडे आहेत. त्यामुळं मग व्यवस्थितरित्या सगळी कामं होतील. वेळ जाईल थोडासा, पण ठीक आहे. आत्ता अजूनपर्यंत एवढा वेळ गेला तर थोडा अजून गेला तरी काय हरकत नाही. आपला जो स्लॅब आहे तो स्लॅब ॲक्च्युली चांगला आला आहे, लेवलला आला आहे. हा बघा, इकडे अजून तो कागद काढायचा बाकी आहे, पण लेवलिंग चांगली आली आहे. तरी पण म्हटलं प्लास्टर करून घेतो जरा ओबडधोबड दिसण्यापेक्षा. इथे एवढा भला मोठा दगड टाकला, हे फक्त ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांनाच माहिती असेल, पुढे कोणी बघेल त्यांना कळणार नाही. आता सगळी माती वगैरे टाकून सगळं लेवलिंग केलेलं आहे. आणि इथलं बघताय माती व्यवस्थितरित्या आता हे जे बांध आहे ते जाणार होते एवढं माहिती आहे. हा बांध जाय नाही जायला पाहिजे होता, पण तो काय पावसानेच एवढा भयानक अचानक धोधो पाऊस आला, तो बांधाला तो लोड मॅच नाही झाला, तो बांध गेला. तर बघूया हा बांध असाच्या असा घालायचा की काय करायचं ते आता डिसिजन नंतर घेऊ. फक्त ही पेरवीन जगली पाहिजे. आता प्रॉब्लेम असा आहे की हा गेल्यामुळं हा बांध पण थोडासा लूज झाला आहे, तर हा जर बांध गेला तर आपल्या पेरविणीला त्रास आहे, तर पेरवीण जगली पाहिजे. कसं आहे, एखाद्याला जगायचं असतं, एवढा तो मनातून एवढा प्रयत्न करून तो जगला आहे, तर ते झाड पुढे पाठी जगलंच पाहिजे. त्या कारणाने बघूया, देवाकडे प्रार्थना करूया की हा बांध तरी राहू दे, म्हणजे आपली ही पेरूचं झाड आहे ते पावसाळ्यात बऱ्यापैकी मोठं होईल. चला मंडळी, जरा जातो, आई भाकरी बनवत असेल. सकाळी पाणी वगैरे भरून झालं, त्याच्यानंतर मी इकडचं थोडं पाणी भरलं, आवरावर केली, आई तिकडचं पाणी भरत होती. तर सगळी कामं झालेत, आता जाऊया, आकूरची मस्त भाजी बनवूया आणि न्याहारी करूया. गावाला भूक पण मस्त लागते. सकाळची न्याहारी झाली, त्याच्यानंतर शेतावर गेलो तरी भूक लागते, दुपारचं जेवण पण जातं, दुपारनंतर मध्येच काय गरे खाल्ले, आंबा खाल्ला तरी जातोय, रात्री परत जेवण जातं आहे, मस्त जेवण जातं एकदम. मेहनत पण तेवढीच होते ना गावी. ऊन बघा कसं पडलं आहे, असं वाटतंय उन्हाळा चालू झाला. पावसाने जो काही डेमो दाखवला होता तो डेमो दाखवून पाऊस गायब झाला. आता पुढे काय होतंय देवाला माहिती. अरे आज कुठं करता?
तिकडे सपाटा.
होय काय फोड?
होय.
तर एक दिवस थांबला असाच तर फोड पण करवायची नाही, कडक होईल जमीन. चला म्हणजे घराकडे आलो आहे आणि ऊन जरा बरंच पडलं आहे, म्हणजे असं डोळ्याला असं डायरेक्टली चोमतंय, कडक ऊन आहे एकदम. हे बघा सह्याद्रीमध्ये तिकडे धुकं धुकं आहे, काय दिसत नाही बघा तिकडे. ॲक्च्युली डोंगर आहेत समोर, काय दिसत नाही आहे. तर मंडळी काल संध्याकाळी आकूर आणले होते, तर आई आता साफ करून घेते प्रॉपर. पुढचा भाग आहे तो कापून टाकलाय, धुवून घेतलेत मस्त. ते बारीक बारीक कापायचे, जेवढे बारीक बारीक जमतील ना तेवढे कापून घ्यायचे, तेवढी चव जरा चांगली लागते. हे बघा इकडे पण आहेत बरेचसे चायनीचे आकूर आहेत आणि दुसरे काय आपल्याला कळत नाही. प्रमोद सोबत होता म्हणून मग काय ते बांड्या आणि कोण डुकऱ्या असे काय काय आहेत ते थोडेफारच आहेत, जास्त करून चायनीचे आकूर आहेत.
डुकऱ्या.
चायनीचेच आहेत ना जास्त?
सगळं चायनीज.
होय ना, चायनी भरपूर आहेत गोधडी आहे.
गोदडीला काय नाही मग काय.
बघत होतो ते सगळेच आकूर चायनीचेच. चायनीचं कधी भाजी कधी करतात ती खणून
थोड्या टायमान.
थोड्या टायमान?
श्रावण येऊ दे.
श्रावणच,
तुमचा आकाश टाका फकष्ट गणपतीच्या आधीचा कुठला महिना म्हणता होता मला नाही माहिती.
श्रावण श्रावण
श्रावण आम्ही श्रावण म्हणता.
August August.
त्यात मग ती गावतात विकतात ना.
होय काय?
आता जुनी गावतील ती भाजी नाही बरोबर होणार कवकवीत.
तेव्हा चांगले भेटतात गणपतीच्या टायमिंगला.
तेव्हा चांगली नवीन, हां हां नवीन लागलेली.
खाणायला पाहिजे यावर्षी.
हां अरे दगडीत असली ना असे चांगली दरकंडीला तर चांगली खाता. या दगड बिगड गावली की लय मग भारी पडतं.
होय काय? दरखंडीतच खाण्याचं. एकाला भेटतं चांगलं, एका एका भरपूर खाणायला लागतात.
एवढं लांब का नाही लागतं. असं वरच असलं की वरच गावतात.
अच्छा. तर हे जे चायनीचे वरचे आपण कोंब काढले ना, त्याला आकूर म्हणतात. आणि तळाला हे पण असतं, कंदमूळ असतं, त्याची पण भाजी करतात. पहिले करायचे, आता कोण करतोय, खाणतच नाहीत. बघूया काहीतरी वेळ जर आपल्याला मिळाला तर ते पण त्याची पण रेसिपी दाखवतो तुम्हाला. बऱ्याच अशा गोष्टी आहेत जंगलामध्ये ज्या की म्हणजे जुने लोक खायची, वापरायची, आता आपण लक्ष देत नाही, माहिती पण नाही हे खातात. तर व्हिडिओमार्फत ॲटलिस्ट एवढं तरी माहिती आहे की ह्या गोष्टी खाल्ल्या जातात. आणि इकडे जवळा घेतला आहे, जवळ्यासोबत आज आकूरची भाजी असणार आहे.
किसलायचं मग चव लागते.
रानभाज्यामध्ये ॲक्च्युली शक्यतो कोलिम टाकला ना जवला की मग जरा चव अजून वाढते.
भाजय ना फुटले तिकडे गोधडीत.
नाही कमी अजून.
अजून टाईम आहे तिला.
भारंगीची भाजी एक दहा दिवसात तयार होईल. खापऱ्या भरपूर आहे. अशा प्रकारे सर्व भाजी आहे ना कापून घेऊ, त्याच्यानंतर मस्त अशी फोडणी देऊया. भाकरी भाजलीस?
भाकरी कशाला भाजू, गरम गरम घेता भाजून.
चला मंडळी, सर्व तयारी झाली आहे, तर आता भाजी बनवून घेऊ. गावाकडची चूल आणि ही पावसाळ्यामधली लाकडं जी चुलीच्या बाजूला ठेवावी लागतात, तरच चूल चांगली पेटते, नाहीतर मग चूल पेटवायला नाकी नऊ. तेल थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचं रानभाज्यांना, कसं फ्राय करायला बरे पडतात. लसूण, कांदा मऊ झाला आहे चांगला. हा आपला गावाकडचा गोडा मसाला. गोडा मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तर ते नक्की पहा. संगमेश्वर पट्ट्यामध्ये शक्यतो गोडा मसाला जास्त वापरला जातो. हा तिखट मसाला, मिरची पावडर.
कट हलद.
ओके, चवीपुरतं मीठ आणि आकूर आणि कोलिम जो आपण मगाशी मिक्स करून धुवून वगैरे घेतलेत ते पण मिक्स करायचे. तर प्रॉपर सर्व एकत्र करून घ्यायचं, एकजीव करायचं आणि मग पाणी टाकणार आहे ना?
जरासं.
ओके, थोडं पाणी टाकायचं, एकदम आपल्याला फतफतीत नाही करायची, थोडीशी सुकी सुकीच भाजी करायची. तर थोडं पाणी टाकून शिजवून घ्यायचे. आकूर काय शिजायला जास्त वेळ जात नाही, पटापट शिजतात. गावाला बघा सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात आणि पटकन अवेलेबल होतात, फक्त जंगलात थोडं जायला लागतं आणि थोडीशी माहिती हवी. साधारण आकूर आहेत तेवढं पाणी आहे. आता छान असे मस्त शिजवून घ्यायचे, मग आपली भाजी होईल तयार. चला म्हणजे एक पाच दहा मिनिटात भाजी तयार होते. कड वगैरे छान आला आहे, भाजी झालेली आहे मस्त तयार. आता तांदळाची भाकरी आईने भाजली की मग जेवण घेऊ. चला भाजी तर झाले, आईने भाकरी बनवायला घेतले. गावाकडची भाजी आणि गावाकडच्या आईच्या हातची भाकरी, ती पण खास चुलीवरची. चला मंडळी, भाकरी झाले, आईने मस्त भाकरी बनवले गरमागरम. इकडे आकूरची भाजी दिसते का आणि कांदा, अशी मस्त आजची न्याहारी आहे. आई मस्त मस्त गरमा गरम भाकरी वाजते आणि मी इकडे खातोय. आईच्या आजच्या गरमागरम भाकरीची चव भारी, तर त्याच्यासोबत आकूरची भाजी मग काय अप्रतिम. जो रानभाज्या आवर्जून खाव्यात, शरीराला चांगल्या असतात. बऱ्याच वेळा सांगतो तरीसुद्धा सांगतोय. तर या मंडळी आकूरची भाजी खायला. हम्म, मस्त आले. ॲक्च्युली कोलिम टाकला ना की चव अजून वाढते, अप्रतिम लागतं खायला. मस्त न्याहारी करतोय मंडळी, तर तुम्हीसुद्धा जेवायला या. जेवतो, नंतर भेटतो तुम्हाला परत. चला मंडळी, मस्त जेवण झालंय. तर आता थोडी घराकडची कामं आवरायची आणि मग काय ऑफिसचं काम असेल तर दिवसभर चालू राहील. तर सध्या चाललो आहे मी आता गोधडीत, पाम्या बघूया उठला काय, तिकडनं मग घराकडे जाऊया. ओ काकी, उठलात की नाही?
होय ना. पाऊस बघा सकाळपासून नव्हता, ऊन होतं आणि आता अचानक आलाय. हा जोरात आला नाही, जास्त वेळ राहणार नाही. म्हणजे शितड्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
पाणी तिकडे
हो पम्या, पाऊस बघ केवढा आला. आले आले ताते आले.
आले.
पावसाचं काही खरं नाही, कधी येईल आणि कधी नाही. पण बरं झालं एक शिंग असा कसं एक सरवट आलं पाहिजे तर कसं जरा पेरणी केलेलं भाता तेवढासा आधार, नाहीतर मग प्रॉब्लेम सगळा.
पेरायला आधार नाही तर कडक ऊन पडलंय.
मग कडक ऊन पडलं होतं, दोन दिवस वाट लागली असते हो म्या. सकाळीच बोलत होतो की पाऊस हां ओली करून गेला बस झाला, जास्त नको.
आला पाहिजे अजून मधून जमीन ओली तरी करून गेला ना. लोकांनी आताच पेरणी केलं नाही तर वरनं ऊन पडायला लागलं.
मग चला मंडळी, मगाशी जो काय पाऊस पडत होता तो गेला बघा, परत ऊन पडलंय आणि आलेला आहे दुकानात.
गेल्या वर्षी पडला, गेल्याच्या गेल्या वर्षी. गुजरात आणि हे ह्यांची होती कुणाची, सी एस के.
हां वेदांत काहीतरी सांगतोय. काय वेदांत?
नाही, गुजरात आणि सी एस के ची मॅच होती दोन हजार तेवीस मध्ये, तेव्हा पाऊस पडलेला.
हां
हा बोलतो दोन हजार चोवीस मध्ये.
ओके, तू तू बोलतोयस ते बरोबर. मग काय पण काय बोलतोस रे? अरे आता ऊन होतं, आता गायब झालं.
दोन बॉल.
कॅमेरा इकडे फिरवला, ऊन गायब. <laughs> तर आपली ही दहाची टपाल गाडी नऊ वाजता संगमेश्वरवरून निघते आणि ॲक्च्युली नेरदवाडी जाते, पण सध्या नेरदवाडीच्या रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळं गाडी पुढे जात नाही. नमस्कार, या या.
किती किती मेसेज केले मी सिंधुदुर्गवरून राजू जठार मुंबईला मग किती टाकला काल तर भरपूर टाकल्या.
नमस्कार. हो नाही बघितलं नाही. राजू जठार, एक कमेंट तुमची बघितली होती पहिलीवाली.
अरे म्हटलं एकतीसचं मला सांग, मी मुंबईला निघणार आहे, मी येतो आहे, मला रिप्लाय दे रिप्लाय दे.
होय ना. हो इकडे काय होतंय ना, इकडे राहतो तिकडे नेटवर्कचे खूप इश्यू आहेत, त्यामुळं मग बघायलाच.
आणि काय झालं, मी कन्फ्यूज का झालो, एकतीसला तू बोललास वाढदिवस आहे, म्हटलं शंभर टक्के फॅमिली बरोबर असणार.
हां हो अच्छा.
मग म्हटलं तरी पण ह्याला बोललो नाही जायचंच आज काही करून.
हां <laughs>
बरं माहिती नाही ना ती तिथे कन्फ्युजन काय की धायरी निव नायरी निवळी आणि दुसरी निवळी ती माहिती आहे, रत्नागिरीची निवळी कोणची आहे चिपळूण.
हां ती ती रत्नागिरी निवळी दोन आहेत, एक चिपळूण निवळी आहे मग.
हा पण नाही मग आलो पण कोणाला काही सांगितलं नाही कुठे जायचं.
हां हां आतमध्ये घुसलात की निवळी एकच?
पण हा व्हिडिओमध्ये तुझ्या कधी घाट दिसला नाही मला.
अच्छा वरचा.
हा जो घाट आहे ना तो कधी दिसला नाही म्हणून कन्फ्युज झालो.
हां हां हां
पण म्हटलं जाऊया बघूया.
ओके,
पण ह्या हे आता तू बसलास ते तिथे नेहमी मुंबईला जाताना तिथे ते असतो ना, तर ते ओळखलं, म्हटलं बरोबर आहे.
हाच पॉईंट आहे. हां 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 नशीब इथंच होतो.
चला कुठे गाडी लावूया?
हो या ना, लावा ना पुढे लावा ना. तर मंडळी दुकानाकडे होतो, तर दुकानाकडे असताना आपले सिंधुदुर्गमधले राजूदादा आलेत.
सिंधुदुर्ग.
नमस्कार.
नमस्कार.
तर घर वगैरे बघून आलेत आणि बरेच दिवस यांच्या कमेंट्स येत होत्या की थर्टी फर्स्ट मेला वगैरे घरी आहेस का, पण ते कमेंटला काही रिप्लाय देता येत नव्हता. पण फायनली घराकडे आले आणि भेट पण झाली. घर वगैरे बघितलं आहे, काही सजेशन्स वगैरे दिल्यात. आवडलं?
येस, शंभर टक्के.
व्यवस्थित आहे?
अगदी सुंदर काम चालू आहे, छान होईल.
अच्छा.
तुझी धडपड सगळी बघितल्यानंतर आम्हाला आनंद वाटला आणि म्हणूनच इथपर्यंत एवढ्या लांब आम्ही आलो भेटायला.
राईट.
बरं वाटलं भेटून, आई पण भेटली.
होय होय होय,
आणि तुला शुभेच्छा तुझ्या सगळ्या घरासाठी, तुझ्या व्यवसायासाठी, सगळ्यासाठी.
चालेल. Thank you. सावकाश जावा.
भेटू नक्की परत.
मुंबईला चाललात ना आता?
येस, उद्या परवा रिटर्न आहे आम्ही.
चालेल चालेल. होय ना, चालेल चालेल.
ओके.
परत भेटू लवकरच. घराच्या घरबणीला नक्की बोलवेन. <laughs> राजू दादा आलेले, त्यांच्यासोबत जरा घराकडे गेलो तिकडे. त्याच्यानंतर आता ते निघाले मुंबईच्या दिशेने. आरवलीला तर बाहेर पडतील. आले संगमेश्वरवर ना, जाताना आता पाचांबे कुचांबे आरवली मार्गे बाहेर पडून मग मुंबई गाठतील. तर चला, पावसाने वातावरण केलं, जरा सभागृहात तरी जाऊया. चला मंडळी, सभागृहात थोडा वेळ होतो. तर ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. ऊन पावसाचा नाही, ऊन सावलीचा खेळ सुरू आहे. पाऊस काय पडत नाही आहे, थोडासा मगाशी पडला, तो पण एकदम म्हणजे बुंदाबांदी, जमिनीला पाणी लागलं नाही लागलं असा पाऊस पडून गेला आहे. तर चला जरा घराकडे जातो. घराकडे कामं म्हणजे काय करत असतो माहिती आहे का, माती टाकायचं काम सुरू आहे. इकडे तिकडे जरा लेवलिंग करून माती टाकायचं काम सुरू आहे, जेणेकरून जरा माती व्यवस्थित बसेल या पावसात. पुढच्या वर्षी जरा बरं पडेल, नाही तर होईल काय पुढच्या वर्षी परत माती टाकण्यातच <laughs> अर्धा टाईम निघून जायचा. तर आता थोडं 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 काम करत असतो. जेव्हा मला जमतं तेव्हा मला जमतं, आईला जमतं तेव्हा आई करत असते. तर इकडे बघताय वातावरण बघा कसं आहे, ढगाळ वातावरण तर आहे, वातावरणात काही फरक नाही. हा बघा, असं वाटेल पाऊस कधी पण येईल, पण गेले तीन दिवस असा काही मोठा पाऊस पडलेला दिसत नाही आहे. बांध वगैरे सगळं आपली कामं आपण करून दिलेली आहेत सर्वांना, म्हणजे कोण काय बोलायला नको. कौलं वगैरे पण इकडे व्यवस्थितरित्या आहेत आता, काय त्याचं टेन्शन नाही. ही मलकंड आपलीच आहे आता या वर्षीसाठी, आपली मलकंड काकीला गेले. त्यामुळे सामान वगैरे इकडे असंच आहे. कागद बघा झाकून ठेवतोय तरी हा कागद वारा उडून टाकतोय. किती कितीतरी झाकणं ठेवलीत ते काय फरकच पडत नाही. त्या हवा जेव्हा येते ना तेव्हा भयंकर हवा येते. दुपारचं म्हणजे एक वाजला आहे. सकाळची न्याहारी करून आलेलो, दुकानात थोडा वेळ बसलेलो, तर ते राजू दादा आलेले, सबस्क्रायबर आहेत आपले, ते सिंधुदुर्गावरून मुंबईला चाललेले, तर ते आलेले, त्यांच्याशी भेट झाली. त्याच्यानंतर घराजवळची थोडी काय छोटी मोठी कामं आहेत, घराजवळची कामं काही आवरणार नाहीत जोपर्यंत घराकडे येत नाही ना तोपर्यंत इथली काम पटापट होणार नाही. घराकडे आलो तरी ते काय पूर्ण काम होईपर्यंत इथली काय आवरावर व्हायची नाही. तर कामं आवरत होतो, तर दुपार झाले, दुपारचं एक वाजला जेवणाची सुट्टी झाली. तर आता घरी जायची वेळ आली मंडळी. पावसाने सकाळीच म्हटलं जो दगा दिला आहे तो आज दुपारपर्यंत पण तसाच दगा दिला आहे, तो काय आलेला नाही अजूनपर्यंत.
बघा पूर्ण मोकळं मोकळं वातावरण झालं आहे. ढग पण काळे ढग नाही आहेत आता, पूर्ण निघून गेलेत आणि असं वाटतं की उन्हाळा पडला आहे. ऊन बघा किती आहे, भरपूर आहे. सकाळी ऊन सावलीचा खेळ तरी होता, आता तर पूर्ण ऊनच आहे. दुपारच्या वेळी चांगलं ऊन पडलं आहे. हे बघा, असं मंडळी सगळं गावाकडचं वातावरण आहे. सध्या शेती करणं पण आहे ना, काय करायचं कसं करायचं ते पण कळत नाही आहे. त्यामुळे मग शेतकरी राजा हैराण असतो गावाकडचा. आणि जी काय शेती वाचते त्याच्यात मग रानगवा आला, रानडुक्कर आले, रानटी प्राणी आले, त्याच्यानंतर जे काय वाचतं त्यातून मग आपल्याला काय मिळतं ते मिळतं. त्यामुळे इकडची जी काय शेती आहे, पावसाच्या आधारावर केलेली शेती, ती हातात येईपर्यंत काय उरतच नाही, असं सध्याचा माहोल आहे. त्यामुळे बरीचशी शेती लोकांनी सोडले, पण घराजवळ शेती मात्र अजूनपर्यंत करतात. माझं पण असंच आहे की बाबा थोडी तरी शेती करावी, शेती सोडून तर काय फायदा नाही, जे काय मिळतं ते आपलं. त्यामुळं मग आपण पण घराजवळ थोडीफार शेती करतोच. असं मंडळी, गाव आपलं आहे तर गावाला तर जपायलाच हवं. शेती आपली आहे तर शेती तर करायलाच हवी. किती दिवस आपण शेती नाही करणार? एक दिवस अशी वेळ येईलच की परत शेतीकडे लोकं वळतील. बऱ्याच जणांनी आता सोडले. गावोगावी जाल ना, गाव एकदम भकास आहेत, गावामध्ये माणसं नाही आहेत. माणसं नाही म्हटल्यावर शेती तरी कोण करणार? आता कमी लोकं आहेत जी की शेतीसाठी मुंबईतून गावी येतात, क्वचित लोकं येतात, नाही तर येत नाही एवढं कोणी. त्यामुळे मग शेती करणार तरी कोण? प्रत्येक गावामध्ये हीच परिस्थिती झाली आहे की घरामध्ये एक एक दोन दोन माणसं आहेत, म्हातारी माणसं तीच आहेत, बाकी तरुण मंडळी सगळी शहरामध्ये गेलेली आहे. ही सध्या कोकणाची अवस्था आहे. प्रत्येक गावामध्ये हाच सीन आहे, कारण इकडे रोजगार खूप कमी उपलब्ध आहे, जास्त करून रत्नागिरी भागामध्ये, रायगड भागामध्ये तिकडची पब्लिक एवढी गावाला नाही आहे. काही काही सिटीच्या लेवलची लोकं आहेत ती सोडून द्या, सिटीमध्ये बऱ्यापैकी जॉब आहेत, मग तिथली लोकं स्थानिक लोकं आहेत. पण जसं खेडेगावामध्ये आतमध्ये आतमध्ये डोंगराळ भागात वगैरे जातो तेव्हा मग अशीच अवस्था आहे, रोजगाराची कमी असल्यामुळं मग गावं पण खाली आहेत. फक्त होळी, लग्नकार्य म्हणजे मार्च एप्रिल मे तीन महिने आणि गणेशोत्सव या चार महिन्यामध्ये शक्यतो गाव भरलेला असतो आणि बाकी पूर्ण गाव परत खाली झालेला असतो. ही वेळ कधी बदलेल, कोण बदलेल ते काय माहिती नाही. सरकार याकडे कितपत लक्ष देते ते त्यांनाच माहिती. पण गावोगावी जवळपास जर रोजगार निर्माण झाले तर जे स्थलांतर आहे गावापासून शहरापर्यंतचं ते स्थलांतर कुठेतरी थांबेल आणि स्थलांतर थांबलं तरच मग ह्या गावच्या परिस्थिती थोड्या सुधारतील, नाही तर बिकट अवस्था आहे. आता गावच्या शाळा बंद होत आहेत, दवाखाने जवळचे होते तर ते लांब लांब चाललेत, कारण भरपूर गावं मिळून एक एक दवाखाना असतो. तर मग बेसिक मग सुखसुविधा कुठे आहेत? जर गावामध्ये शाळाच नाही आहे तर लहान मुलं शिकणार कुठे? आता प्रत्येकजण तर शहरात नाही जात आहेत ना, भले त्याचे दहा पंधरा मुलं असतील, त्या मुलांनी जायचं कुठे? अशी पण वेळ आलेली आहे. तर लकीली आपल्या गावी अजूनपर्यंत शाळा वगैरे आहे, पण पट खूप कमी झाला आहे, जे की शक्यच आहे, कारण गावामध्ये एवढी माणसं नसल्या कारणाने पट नाही, मग पट नाही मग हे शाळा बंद करायला चाललेत. आणि जर जिल्हा परिषद शाळा अशा बंद होत चालल्या तर मग कठीण आहे, कारण प्रत्येकाला असं काही शिक्षण घेता येणार नाही आणि सरकार पण याकडे लक्ष देत नाही आहे. म्हणजे झेडपीच्या ज्या शाळा आहेत त्या जर सुधारल्या तर लोकं प्रायव्हेट शाळामध्ये कशाला जातील, म्हणजे नाहीच जाणार ना. आता आम्ही पण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेली मुलं आहे, पण त्यावेळेचं शिक्षण आणि आता शिक्षणामध्ये जमीन आसमानचा फरक झाला आहे, बराच बदल झाला आहे. पण त्याच्यामध्ये अपडेशन आणून जर सरकारने काहीतरी केलं, जराशी फी घ्या ना, थोडीफार फी घ्या. आता हे डोनेशन्सच्या नावाने जर आपण प्रायव्हेट शाळांना देतोच तर तसं सरकारी शाळांना दोन तीन ऑप्शन बनवा, जसं की सेमी आणि नॉर्मल असे जे ऑप्शन्स आहेत तशा प्रकारचे काहीतरी ऑप्शन्स बनवा, थोडीफार फी वाढवा. पण त्याने काय होईल, सरकारी शाळा डेव्हलप होतील, माणसं सुधारतील, माणसं शिक्षण घेतील. हे कोणाला करायचं नाही आहे. हे सगळं बाजूला राहिलं, ते डोनेशन भरा, प्रायव्हेट शाळांमध्ये शिक्षण घ्या, असं सगळं चालू आहे. असं म्हणजे विषय उगाचच भरकटून काय मतलब नाही. <laughs> असो, सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केली म्हणजे सकाळी आपण मस्त आकूरची भाजी केली, न्याहारी केली, त्याच्यानंतर घराकडे आलो, मुलांना भेटलो, सबस्क्रायबर आले, सगळं काही व्यवस्थित झालं आहे. घराजवळची कामं पण आटपलेत. आता जेवायला चाललेलो तर म्हटलं बोलतो जरासं, तर जेवायला चाललो आहे आता. दुपारनंतर बघूया, एक आता जरासं थोडा वेळ झोपेन, थकायला झालं आहे, कारण ऑफिसचे कॉल्स पण असतात काम करता करता, आणि मग इथलं मेहनतीचं काम आहे माती वगैरे नेणं म्हणजे, तर ते पण आहे. तर जरा थोडा वेळ झोपणार आहे, तर बघूया संध्याकाळी काय जमलंच तर ठीक आहे. असं मंडळी, संध्याकाळी काय एक्स्ट्रा वाटत नाही कुठे जाणार आहे वगैरे, कारण ऑफिसची कामं असतील तर एक दोन तास तिकडे पण द्यायचे आहेत. तर थोडा वेळ झोपतो, कामावरतो, मग बघूया संध्याकाळी. तर तात्पुरतं म्हणजे इथे थांबूया. हा व्हिडिओ खास सुरुवात केलेली आपण आकूरची भाजी, जंगलामध्ये आकूर जमा केलेली आपण काल, त्याच्यानंतर ही छान अशी भाजी बनवलेली आईने मस्त. तर गावाकडे आल्यानंतर अशा रानभाज्या शक्यतो खात जा, शरीरासाठी चांगल्या असतात. तर आरोग्यासाठी चांगल्या असलेल्या भाज्या नेहमी खाव्यात. आणि ह्या भाज्या शक्यतो आताच जून जूनमध्येच शक्यतो मे जूनमध्येच खायला मिळतात पहिल्या पावसात. नंतर मग मशरूम, खेकडे, बाकीच्या गोष्टी सगळ्या मिळतात, पण ह्या रानभाज्या नंतर मिळत नाहीत, त्यामुळे मग आताच खाल्ल्या की मस्त. तर असो, चला म्हणजे आता घरी चाललो आहे, तर हा व्हिडिओ पण इथे थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.